रोहितचे शिक्षक त्याच्या वर्गाला नॅशनल स्कॉलरशिपसाठी इंटरनेटवर कसा अर्ज करायचा याविषयी एक सादरीकरण प्रस्तुत करत आहेत. ते विद्यार्थ्यांना काय समजावून सांगतात ते आपण पाहूया. या ॲक्टिव्हिटीच्या अखेरीस तुम्ही पुढील गोष्टी शिकाल. नॅशनल स्कॉलरशिप्स पोर्टलद्वारा सरकारी शिष्यवृत्तीसाठी अर्ज कसा करायचा त्याचं प्रात्यक्षिक दाखवणं. विद्यार्थ्यांनी त्यांचं शिक्षण चालू ठेवावं म्हणून दिली जाणारी आर्थिक मदत म्हणजे शिष्यवृत्ती. विद्यार्थ्यांना सरकारी शिष्यवृत्तीचा लाभ घेणं सुलभ व्हावं म्हणून भारत सरकारनं नॅशनल स्कॉलरशिप्स पोर्टल लॉन्च केलं आहे. या पोर्टलद्वारा आपण योग्य सरकारी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकता आणि आपल्याला सध्या मिळत असलेल्या शिष्यवृत्तीचं नूतनीकरण करू शकता. नॅशनल स्कॉलरशिप्स पोर्टलला भेट देण्यासाठी पुढील U R L H T T P colon double slash scholarships dot G O V dot in वर जा. जर आपण नवीन युजर असाल तर न्यू युजर रजिस्टर या लिंकवर क्लिक करा. पोर्टलवर रजिस्टर करण्यासाठी दिलेल्या मार्गदर्शक सूचना काळजीपूर्वक वाचा. अर्ज करतेवेळी आपण आपल्या आधार कार्डासारख्या महत्त्वाच्या डॉक्युमेंटची कॉपी अशी अन्य माहिती आपल्याजवळ तयार असल्याची खात्री करून घ्या. पुढे जाण्यासाठी कंटिन्यू क्लिक करा. फ्रेश स्टुडंट रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये सर्व आवश्यक तपशील एंटर करा. पुढे जाण्यासाठी रजिस्टर बटण क्लिक करा. पोर्टलवर यशस्वीपणे रजिस्टर केल्यानंतर आपला student registration I D generate केला जातो. भविष्यातील संदर्भासाठी त्याची नोंद करून ठेवा. लॉग इन पेजवर जाण्यासाठी कंटिन्यू बटण क्लिक करा. या पेजवर लॉग इन I D बॉक्समध्ये आपला रजिस्ट्रेशन I D enter करा. दुसऱ्या बॉक्समध्ये आपली जन्मतारीख एंटर करा. हा आपला पासवर्ड आहे. स्वतःला व्हेरीफाय करण्यासाठी डिस्प्ले केलेल्या कॅरेक्टर्स अचूकपणे एंटर करा. पुढे जाण्यासाठी लॉग इन क्लिक करा. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला आपला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा असतो. त्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करा.
डिस्प्ले केलेल्या फॉर्ममधल्या रजिस्ट्रेशन डिटेल्स, अकॅडमिक डिटेल्स आणि बेसिक डिटेल्स सेक्शन्समध्ये योग्य माहिती एंटर करा. या डिटेल्स भरल्यानंतर पुढे जाण्यासाठी सेव्ह अँड कंटिन्यू क्लिक करा. ॲप्लिकेशन फॉर्मच्या पुढच्या पेजवर प्रथम आपला संपर्क तपशील अचूकपणे एंटर करा. नंतर आपण ज्या शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज करू इच्छिता ती सिलेक्ट करा. आता आवश्यक डॉक्युमेंट्सच्या सॉफ्ट कॉपीज अपलोड करा. ॲप्लिकेशन फॉर्ममधील सर्व माहिती व्हेरीफाय केल्यानंतर फायनल सबमिट क्लिक करा. आता आपला ॲप्लिकेशन फॉर्म संबंधित ऑथॉरिटीजकडे सबमिट केला गेला आहे. जर आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस नंतरच्या तारखेला चेक करायचं असेल तर आपल्या अकाउंटमध्ये लॉग इन करा आणि चेक your स्टेटसवर क्लिक करा. आपला ॲप्लिकेशन फॉर्म प्रिंट करण्यासाठी प्रिंट your ॲप्लिकेशनवर क्लिक करा. जर आपण पूर्वी शिष्यवृत्तीसाठी अर्ज केला असेल आणि त्याचं नूतनीकरण करायचं असेल तर अप्लाय फॉर रिन्युअलवर क्लिक करा. सर्व आवश्यक तपशील एंटर करा आणि आपल्या शिष्यवृत्तीचं ऑनलाईन नूतनीकरण करण्यासाठी दिलेल्या स्टेप्सचं अनुसरण करा. अशा रीतीनं आपण पाहू शकता की शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणं, तिच्या ॲप्लिकेशन्सचं स्टेटस ट्रॅक करणं आणि तिचं नूतनीकरण करणं यासाठी National Scholarship पोर्टल एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म प्रदान करते. हे खरोखर अद्भुत आहे, नाही? अशा रीतीनं आपण पाहू शकता की शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणं, तिच्या ॲप्लिकेशन्सचं स्टेटस ट्रॅक करणं आणि तिचं नूतनीकरण करणं यासाठी National Scholarship पोर्टल एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म प्रदान करते. हे खरोखर अद्भुत आहे, नाही? याचा अर्थ असा की शिष्यवृत्तीसाठी ॲप्लिकेशन फॉर्म्स हातानं भरायची आणि नंतर ते पोस्टानं पाठवायची आवश्यकता नाही. तसंच आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस चेक करण्यासाठी आपण आपल्या अकाउंटमध्ये लॉग इन करून ते पाहू शकता. आपल्या भावा बहिणींना आणि वर्गातल्या सहाध्यायांना National Scholarship पोर्टलचा वापर करायचं सांगायला विसरू नका, म्हणजे त्यांनाही त्याचा लाभ मिळू शकेल.